आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नमस्कार, मी धाडस संघटना जिल्हा अध्यक्ष आकाश कोळी. समस्त अजिंठा डोंगरपट्ट्यातील कन्नड तालुक्यातील सर्व आदिवासी कोळी समाज बांधवांना कळवू इच्छितो की फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण धाडस सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आणि कोळी समाजाच्या माध्यमातून उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथे आंदोलन केलं होतं. या आंदोलन यशस्वी झालं होतं. जवळपास आपल्याला पहिल्याच दिवशी 6 ते 8 प्रमाणपत्र हे मोफत मिळाले होते. परंतु त्याच्यानंतर देखील प्रमाणपत्र काही मिळाले, पण आचारसंहिता लागल्या, लोकसभेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये पाठपुरावा करण्यासाठी अधिकारी व आपले कार्यकर्ते गेले असता अधिकारी तिथे वेळेवर हजर नसायचे. परंतु त्या अधिकाऱ्यांना असा भ्रम झाला होता की पाठपुरावा करण्यासाठी कोणी यायला तयार नाही. आम्ही जवळपास मागील 8 दिवसा अगोदर उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथे गेलो असता भरपूर अशा विद्यार्थ्यांच्या कंप्लेंट आल्या की वेळेवर प्रमाणपत्र मिळत नाही. परत त्यांचा जो माजोरडा बाजार चालू होता 35, 40, 50 हजार रुपये घ्यायचा आणि प्रमाणपत्र द्यायचा, हा त्यांनी परत चालू केलेला आहे. या बाजार त्यांचा उठवण्यासाठी ज्या मस्तीवान अधिकाऱ्यांनी जो फेब्रुवारी महिन्याच्या अगोदर सुद्धा 35 ते 50 हजार रुपये घेऊन प्रमाणपत्र देण्याचे चालू केलं होतं, ते आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये बंद केलं होतं. तिथून नंतर प्रमाणपत्र घेण्यासाठी पैसे लागायचे नाही, परंतु या माजोरडा अधिकाऱ्यांनी परत 35-40 हजार रुपये घेऊन प्रमाणपत्र देणं चालू केले आणि नसताच विनाकारण कोणतीही जाचक अट घालून यांनी तलाठी अहवाल, तहसीलदार अहवाल असे वेगवेगळ्या प्रकारचे कोणतेही अहवाल हे विद्यार्थ्यांच्या आणि अर्जदारांच्या हातामध्ये टेकून त्यांना नुसत्या चकरा मारण्याचं काम हे करू लागले. यांना 6 महिने देखील देऊन सुद्धा यांनी एकही वेळेस पूर्ण अधिकाऱ्यांचा कॅम्प लावलेला नाही व अधिकारी इथे बसवायला तयार नाही. या जो भ्रष्ट ADM आहे तिथला संतोष गोरड यांनी काही कर्मचाऱ्याच्या हाताशी धरून व काही दलालांना हाताशी धरून जवळपास 35,000पेक्षा एकही रुपया न कमी घेता यांनी प्रमाणपत्र देण्याचं काम चालू केलेलं आहे. यांचा हा कायमचा बाजार उठवण्यासाठी येत्या 1 जुलै रोजी ठीक सकाळी 11 वाजता वार सोमवार रोजी कन्नड तालुक्यातील समस्त महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिय्या आंदोलनाला यायचंय. आपण तिथं जे ठिय्या आंदोलन आयोजित केलेलं आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून अगोदर जे फेब्रुवारी महिन्यामध्ये एक आंदोलन करण्यात आलं होतं, त्या आंदोलनामध्ये जागेवर आपल्याला रिझल्ट मिळाला होता. जवळपास 6 प्रमाणपत्र आपल्याला मिळाली. तसंच येत्या 1 तारखेला सुद्धा आपल्याला तिथं ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून बसायचं आहे. जोपर्यंत आपल्याला जातीचे प्रमाणपत्र जाचक अटी न लावता आणि कोणताही एकही रुपया व कोणत्याही प्रकारचं व्यवहार न होता आपल्याला जोपर्यंत प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत त्या कार्यालयामधून उठायचं नाहीये. ही सर्व भूमिका दाडा सामाजिक संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आदिवासी कोळी समाजाच्या सर्व समाज बांधवांनी घेतलेली आहे.